महाराष्ट्रात 20 नवे जिल्हे आणि 81 नवे तालुके येणार. व्हॉट्सअपवर फिरते नवीन यादी, पण खरी गोष्ट काय आहे? सध्या राज्यात 36 जिल्हे आणि 380 पेक्षा जास्त तालुके आहेत. महसूल विभागाकडे 20 नवे जिल्हे आणि 81 नवे तालुके याचा प्रस्ताव गेला आहे. पण सरकार म्हणतंय नव्या जनगणना डेटाशिवाय अंतिम निर्णय होणार नाही. म्हणजेच सोशल मीडियावर फिरणाऱ्या नावांच्या यादीला अजून अधिकृत मान्यता नाही. नवा जिल्हा काय करतात? प्रशासन जवळ आणण्यासाठी, लोकसंख्या व भूगोल लक्षात घेऊन आणि स्थानिक विकासाला चालना देण्यासाठी. पण यात मोठा खर्च, मुख्यालयावर वाद आणि पायाभूत सुविधा उभारण्याचं आव्हानही आहे. प्रक्रिया अशी चालते, म्हणजेच प्रथम प्रस्ताव, मग जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल, लोकांकडून हरकती सूचना आणि राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, राजपत्र अधिसूचना आणि शेवटची अंमलबजावणी. याला वर्ष 2 वर्ष लागू शकतात. तोपर्यंत तुमची सर्व कामं जुन्या जिल्ह्यातच राहतील. थोडक्यात काय, तर 20 नवे जिल्हे, 81 नवे तालुके हे अजून प्रस्ताव स्तरावरील गोष्ट आहे. अधिकृत अधिसूचना आल्यानंतरच खरा बदल होईल. नकाशा बदलला की बदलते फक्त सीमा नाही, तर लोकांच्या रोजच्या आयुष्यातील वेळ, अंतर आणि संधी.